ओढ.
खाली वळ.
काय करतो शिवा?
माझं डोकं विसरतो.
दीदीचं डोकं विचारतो. कुठं जायचंय दीदीला? शाळेत? दीदीचं आवरून देतो का तू?
घरी कोण नाही, घरी कोण नाही.
हा काय फक्त
हं, इथं.
अक्का नाही देत का आवरून? तू विसरतो का? गुत्ता आहे.
<laughs>
विसर विसर कर.
झालं.
काढून राहिला ना?
हा, विसर ना.
विचार चांगला विचार.
काय उचललं येत येतं कुठं?
तू कर, मी काय करू?
तू कर.
हा द्या आवरून. शाळेत जाय म्हणा लवकर. नीट नीट.
तू कर.
<laughs>
केलंय आता तू इथं. एकच. शिपाड्याम तू.
काय गुत्ता करून ठेवला?
नुसता गुत्ता करून तुला. गुत्ता काऊन केला?
झाला असं मग त्याच्या. झालं का?
गन पावडर कोण करीन आता?
ती तिकडे ते आली, ते आली.
तू तू करशील का?
ये लाव, ये लाव. थांब थांब थांब.
थोडं थोडं लय सांडन ते. तसं काय खोललं? तसं नको, ते लय वतीन.
तसं ते निघत नाही.
निघत ना.
चल थोडं बस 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 बस. धर. लाव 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 असं.
<laughs> हॅपी होळी नाही, पावडर लाव. बस झालं, लय लवकर येते ते.
ए डळवून ग.
बस लय.
ऐ.
अय तू बी लावून घे शिवा, लय झालं ते. बस नाही ते लय लागलं ना ते.
आता तुला लावायचं. हॅपी होली.
घ्या लावून, आवरा.
आवर.
आवरा, टाईम उरा शाळेचा. बस झाला आता.
गन्न खुवाते.
तेल लावेल.
लावेल ते. ये विच.
तेल लावेल, चोपडं नको करू, तिला नाही आवडत चोपडं.
<laughs> हा.
हा. हा.
कोणाला आहे छोटा फॅन?
मावशीला.
हा.
तू इथं पटकन. अक्का लावू नको, दत्त लाव दत्त. अरे पा केस झालं.
केस नको धरू नाही दीदीचे.
इचल इचल ना तू, इचल ना.
गुत्ता झाला.
गुत्ता केस निघून का? सगळे केस काढून टाकले शेवटी आता. नाही, ये चला तू पटकन, ये चल. झालं का? नाही झालं. आ इचल ना पटकन. फोटो झाला.
फोटो काढा.
इचल तू, इचल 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 तू, इचल तू, इचल इचल इचल.
तिचं आवरून देतो.
तिथं आवरून देतो.
हा, माय नाही ना, माय शाळेत गेली ना.
शाळेत जाय, शाळेत जायचं.
हा, आजी काहीच नाही करून देत.
आवरून दे, आवरून.
आजी
आणखीन पाड.
आजी काहीच करून नाही देत.
झालं का?
इतके केस निघू राहिले का? वे भाऊ.
अरे झालं का?
नाही, आता काही नाही, आंघोळ व्हायली, पारे भरत बसली, चालत डबा भरेल, आता काही काम नाही.
पाठीला पुढे या तोडून टाकलं पाहिजे.
काही नाही तुटत.
अरे झालं का?
आवर रे, तिला
इचल ना इचल.
अय आवर.
करू नको.
गावात बसले बाई मी.
झालं का? बस झालं मग, आता तिला जायचंय शाळेत.
इकडं लाव.
पेन लावून दे तिला, थांब.
मी नाही मी नाही
घे बाई, घे बाई, येडी आकडी लावून.
नाही बाकी नाही पहिले
नीट लाव.
<laughs>
आवडत
आवलाल बेल्टा लावून राहिली.
नदी आई आता
हम्म
ते टीचरवाणी केला आज. आवर.
तू बी जा अंगणवाडीत हा, बरं का?
लावले का?
हम्म, लागलो.
मी भात आणून देते मग तुला.
नाही ना, मला पाणी येतं.
नाही, वाहत वाहत होते. नीट भांग पडत
मी
इकडे केस इकडे वाय.
मी
ते असे नीट हे पाय.
काय केलं?
किती मस्त.
मी
म्या म्यानी म्हणा, मी म्हणा, मी.
नाही, मी बाटू.
जरा
हा, तिकडं बसला होता का?
असं पुढं की काय नाही इथे बाती
बेल्ट राहतोच ना.
आणि बाती.
हम्म. असा भांग पाडला का?
हा, मम्मी वरती लागल्या.
मी फोटो काढतो, तू भांग पाडतो का? काढ मग.
पिंदेशू.
पिन दे रे तिची.
मी मी नाही
<laughs>
घे बाई येडे लावून मग भांग पाड.
ते खाली बस.
खाली बस.
केलं बस.
अरे राम,
दूध केलं बस.
उच्च आहे तू, तू उच्च आहे ना.
निघून निघून.
डोळ्या पाय ग बाई, शिवडे डोळा पाय तिचा.
हा, लावली रे भाऊ.
तिकडं डोळा
राहू दे ना बाई, दर्शी राहू दे बस.
जाऊन दे, रुसू नको, जाऊन दे.
हा.
लावली ना बरोबर आहे ना, तिकडंच लावली ना. अय नको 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 भाऊ, बरोबर लावू राहील ती बरोबर.
हो.
हा लाव.
ये तू लावून द्या ना.
हा तो हातानं लाव. येते नंतर हे काढा, त्याच्या हातात दे.
खाली कर ग डोकं.
इडा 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 असं. थांब थांब थांब.
लावून द्या ना तू बी.
लावून द्या त्याच्या हाताना. नाही कोण मारू रे, दे लावून.
अरे मारू नको.
लाव ना बाई, तू बी काय मटाकल्यावर करती. लावून द्या ना.
मारू नाही मारू.
बस. ओके.
ओके. हा बाय.
ओके ओके.
हा बाय, असं कर शिवा.
लाईक करो म्हणा शिवा, लाईक करो.
लाईक करो. नाही मी नाही लावलं. लावलं पण आता.
हा, <laughs> लाईक करो आणि शिवा, लाईक करो. <laughs> बस झालं आता, बस झालं.
आता किती बाऱ्या ते पोरीचं मुंडकं हे होईल.